नमस्कार. अती महत्त्वाचे टॉप जी के क्वेश्चन्स. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे खरे कारण काय होते? नव्या काडतुसांवर असलेल्या गाई डुकराच्या चरबीचा वापर. दोन. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? सतराशे एकसष्ट. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. गंगेची प्रमुख उपनदी कोणती आहे? यमुना. भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा. थर वाळवंट कोणत्या राज्यात आहे? राजस्थान. भारताच्या चौदाव्या राष्ट्रपतीचे नाव सांगा. रामनाथ कोविंद. नोबेल पारितोषिक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? Mother Teresa. Bharat आणि पाकिस्तानच्या सीमेचे नाव काय आहे? Radcliffe line. भारता भारतीय राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीचे गुणोत्तर किती आहे? दोनास तीन. धन्यवाद. माझे व्हिडिओ जनरल नॉलेजच्या प्रश्नांवर आधारित असतात वेगवेगळ्या विषयांचे, त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद. Thank you. किंवा माझं काही चुकतही असेल तर तसं मला मेसेजही करा, कमेंट करा. Thank you.